हा नमस्ते बाई. तू
तीन गत फेरी दी दादा.
हा?
तीन गत फेरी दी.
म्हणजे तुला बाई बोलत नाही?
नाही ना.
त्याला बाई बोलणार.
हा, याला बोलत.
त्याला बाई बोलणार.
हा, याला बोलत.
कशामुळे बोलणार?
कशामुळं?
तुला माहिती घ्यायला बाई कशामुळे बोलणार?
कशामुळे बोलणार?
ह्यो सारखा बायातच असतो.
नाही नाही, हे सारखं वयातच असतो.
अरे बाया माणसाच्या वळखी जास्त त्याच्या.
असं आहे का?
हा नमस्कार बाई.
हा नमस्ते दादा.
होय दादा, कोणतं बटन दाबलं रे?
हा बटन नाही बाबा इथे.
मग
अरे तिला वजन लागतं.
असलं कसलं वजन?
हा तुझं वजन पडत नाही का? तू बोलून बघ.
माझं वजनच पडा.
बाई,
बघ लाडाला आली, बघ लाडाला आली.
ए बाई,
ए उई.
मग ही मग ही मला बोलायला तूच बोल, जाऊ दे.
अरे बाई म्हणावा का उई. नमस्कार बाई.
हा नमस्ते दादा.
इथं का उभ्या?
इथं देवाची वाट पाहतोय.
कंपाळाला भंडार आहे, हातामध्ये गाठी आहे.
आहे ना, आहे की.
आणि बाई तुम्हाला काय येतं?
<laughs> येत ना,
बघा दादा बाईला येतंय.
अयो, बाई तुम्हाला काय येत नाही?
मला येतं गुर.
होय
चला आपलं राहिला मागाच्या इथं कशाला इथं कोण आल्यावर कसं काय?
चला इथे
बाई तुम्ही एकट्याच आहेत का?
आहे ना अजून एक
कुठे
आहे का?
तिकडून.
कुठं कोण येत का काय?
यांना बाहेर काढा,
कुठं ताई?
यांना बाहेर काढा.
हा चापाखाली कोण तशा काय कोंबड्या डाल्यावानी हाय ना बाबा.
कुठे येतं?
मला वाटतं ते तुम्हाला पुन्हा देत काय नको.
आम्हाला नाही बुजत त्या. इथे या इथं.
दादा बाई तुम्हाला येतं घुर,
हा,
हा तिला येतं फेफर.
याला काय येतं? जमलं का रे? आईला या असलंच दिसतंय रे.
होयो, ही वेड्याचाच बाजार दिसतोय सगळा.
लय लय लांबून टापा बोलीला आहे यांनी.
लय हत्यानं.
हा बाई तुम्हाला येतं घुरा, ह्याला येतं.
हा फेफर
आणि तुमच्यात कुणी आहे?
आहे ना देवट्या मामा.
कोण आहे? हा हे बी तुमच्यातलाच आहे का?
हा आमच्यातलंच आहे.
मागून आलाय बाई, मागून आलाय तो.
कोण आहे तीच राधी
हा ड्युटी तर पाहुणीच आपली. आणि या ज्या ठिकाणी आदिमाय शक्तीचा गोंधळ झाला त्या ठिकाणी परशुरामानं ड्युटी पाजळली होती.
पाहुणे.
आणि या भक्ताच्या दारामध्ये हा पाहुणा सुद्धा त्या ठिकाणी देवाचा अवतार म्हणून त्या ठिकाणी कोणाच्या बी नशिबात नसतं बरे. आणि त्या ठिकाणी पाहुण्याला ड्युटी पाजळायचा नियम त्या ठिकाणी लागू झाला. बाई तुमच्या ड्युट्या सुद्धा आहे, बरं असू द्या.
हा
बाई तुम्हाला सगळं काही येत असेल, पण तुम्हाला काही गाणं बिणं येतं का?
हा येत ना.
येतं ना?
हा हो गाऊन म्हणलं असतं तर सकाळीच घेऊन आले असते ना, अंगातला काढला.
हा मग गाणं गाऊन दाखवा. काय आहे का बाई?
अय बाई, हे गाऊन कशाला?
हा ए मला कशाला?
ह्याला काय बसन काय? बघ ही काय म्हणतात बाई,
अरे गाणं म्हणून दाखवा असं म्हटलं.
असं म्हण ना.
गाणं म्हणून दाखवा.
ही बाई काय म्हणली, गाऊन आणला असता
तिला ऐकायला कमी जरा.
ऐका मग.
भैरनाथ सेवा आहे का?
हल हल झाला पाहिजे.